नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण रव्याचे वडे बनवणार आहोत. तसं तर 3-4 तास डाळ भिजत घालतो आणि मग डाळ वाटून वडे तयार करतो, पण आज आपण एकदम झटपट तयार होणारे रव्याचे वडे बनवणार आहोत. हे वडे बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट होतात आणि बनवायला अतिशय सोपे आहेत आणि खायला पण खूप छान खमंग लागतात. चला तर मग सुरुवात करूया. तर या ठिकाणी गॅसवरती मी कढई ठेवली आहे. या कढईमध्ये आपण 2 वाट्या पाणी टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून घेऊया, चिली फ्लेक्स टाकून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरची बारीक कट करून देखील टाकू शकता. कोथिंबीर टाकलेली आहे. या पाण्याला छान उकळी फुटू द्यायची आहे. उकळी फुटल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये 1 वाटी बारीक रवा टाकून घेणार आहोत. मध्यम गॅस ठेवायचा आहे आणि ह्यामध्ये हा रवा हटवून घ्यायचा आहे. छान घट्टसर होऊ द्यायचा आहे, म्हणजे रवा छान शिजवून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवर हे शिजवून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं ह्याला. आता ह्यावरती आपण 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे आपला रवा छान शिजून येईल. तर झाकण ठेवून घेऊयात. 3 ते 4 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. तर या ठिकाणी रवा मस्त असा शिजलेला आहे, एकदम घट्टसरपणा आलेला आहे. तर आता हे एका ताटामध्ये काढून घेऊयात आपण. तर थंड झाल्याच्या नंतरच ह्याला आपण हाताने छान असं चुरून घ्यायचं आहे. तर इथे या ठिकाणी हा रवा थंड झालेला आहे. आता आपण याला हाताच्या सहाय्याने थोडंसं ज्या प्रकारे आपण पीठ मळून घेतो त्या प्रकारे हे मळून घ्यायचं आहे. थोडंसं मी हाताला इथे तेल लावलेलं आहे, म्हणजे हे आपल्या हाताला चिटकणार नाही. तर याचा छान असा मी गोळा केलेला आहे. तर ह्याच्या आता आपण ज्या आकाराचे आपल्याला वडे पाहिजे आहेत त्या आकाराचे वडे बनवून तयार करून घ्यायचे आहेत. तर या आकाराचे मी इथे सर्व वडे तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता 11 ते 12 वडे तयार झालेले आहेत एवढा एक वाटी रव्यामध्ये. तर गॅसवरती तेल गरम करत ठेवलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण वडे तळून घेऊयात. मध्यम ते कमी गॅसवरच हे वडे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे छान तळल्या जातील, भाजल्या जातील. तर या तेलामध्ये जेवढे वडे बसतील तेवढेच टाकून घ्यायचे आहेत आणि सतत हलवत राहायचे आहेत. दोन्ही साईडने छान तळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने ह्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे दोन्ही साईड छान तळल्या जातील. तर बघू शकता इथे आपले जवळपास वडे तळलेले आहेत. एकदम छान मस्त रंग देखील आलेला आहे. तर हे वडे आपण काढून घेऊयात आणि राहिलेले वडे देखील मी इथे सर्व वडे तळून घेत आहे, बघू शकता. तर कधी मन झालं तर असे झटपट तयार करून हे वडे आपण खाऊ शकतो. हे आपण नाश्त्याला बनवू शकतो, मुलांना पटकन तयार करून देऊ शकतो. हे वडे आपण चटणीसोबत खाऊ शकतो, टोमॅटो सॉससोबत देखील खाऊ शकतो. खूप छान लागतात. हे करण्यासाठी फक्त 15 ते 20 मिनिटात तयार होतात.
तर इथे मस्त आपले गरमागरम रवा वडे तयार झालेले आहेत. मी इथे यासोबत सॉस घेतलेला आहे, टोमॅटो सॉस. खायला खूप छान लागतात, टेस्टी लागतात, पटकन तयार देखील होतात. तर हे रव्याचे वडे तुम्ही देखील नक्की एकदा बनवून पहा. लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून सर्वांचे धन्यवाद.